अं, साहेब, दररोज सकाळी दहा वाजता उठायचं, मान वाकडी करायची आणि मोदींच्यावर बोलायचं. साधं एक वेशनी कालचंही कुणाचं काम केलं नाही, अशी टीका तुमच्या दादा भुसे केली.
कोणी कोण दादा भुसे?
दादा भुसे.
दादा भुसे कोण आमच्यावर टीका करणार? आता तुमची मान वाकडी व्हायची वेळ आली. आम्ही ताट मानेचे लोक आहोत. शिवसेना ही ताट मानेनं जगणारी संघटना आहे. शिवसेना तुमच्यासारखी लफंग्यांच्या टोळी ही सरदारकी करणारी शिवसेना नाही. पळपुटे आहात तुम्ही सगळे. मी काय दादा भुसेवर बोलत नाही, सांगतो. बाळासाहेबांनी आम्हाला ताट मानेनं जगायला शिकवलं आणि म्हणून हा महाराष्ट्र आजही ताट मानेनं जगतोय ती शिवसेनेमुळे, बाळासाहेब ठाकरेंमुळे, तुमच्यासारख्या पळपुट्या लोकांमुळे नाही. त्यांना माझी भीती वाटते आणि त्यांना माझी भीती वाटायलाच नाही. दोन हजार चोवीस सुरू झालं आहे. ज्या दिवशी या महाराष्ट्रात निवडणुका होतील तेव्हा त्यांना कळेल सत्य काय आहे. यातला एकही आमदार परत विधानसभेत दिसणार नाही. लिहून ठेवा.
मिलिंद देवरा आज बाहेर पडलेत साहेब, आणि त्यांनी अं, आता पहिली प्रतिक्रिया दिली, त्यामध्ये ते म्हणतात की आम्ही विकासाच्या वाटेवर निघालेलो आहे.
म्हणजे कसा असतो तो, म्हणजे आता गेले साठ वर्ष तुम्ही ज्या पक्षाचं खाताय पिताय वाढताय, तुमचे वडील इतके मोठे नेते होते, या देशाचा विकास साठ वर्षात झाला नाही का? बघा, खरी कारणं सांगावी. तेव्हा मी एखाद्या पदासाठी खोटं बोलून जायचं नाही, हिंमत पाहिजे खरं बोलण्याची. मला लोकसभा लढायची आहे, मला राज्यसभा लढायची आहे, मला काँग्रेस पक्षात आता त्या संदर्भात संधी दिसत नाही म्हणून मी गेलो. आता शिंदे गट म्हणजे काय विकासाचा महापुरुष आहे, जन्माला कधी आला, कसला विकास, काय काय कळलं पाहिजे. आपण मुरलीधराचे चिरंजीव आहोत, थोडं तरी लक्षात ठेवा. तुम्ही विकासाच्या मार्गाने जाताय असं बोलणं म्हणजे ज्या पक्षामध्ये आपल्या वडिलांनी पन्नास वर्ष घालवून या देशाच्या विकासाला योगदान दिलंय त्यांचा अपमान करताय आपल्या वडिलांचा.
आज तुम्ही अं, या ठिकाणी आलेला आहात. जे शंभूराज देसाई त्यांनी एक काल वक्तव्य केलं, ज्या पद्धतीने काल अनिल परबांनी काही पुरावे दाखवले की निवडणूक आयोगाकडे वारंवार तुम्ही प्रस्ताव दाखवता, त्याच्या पोच पावते आहेत ते म्हटले, तर आता तुम्ही रडू नका आणि कोर्टात जा असा त्यांनी सल्ला दिला.
बघा, आम्ही कोर्टात जाऊ तर जनतेच्या न्यायालयात जाऊ, पण आम्ही एक खात्रीनं सांगतो, आज या देशातल्या सगळ्या घटनात्मक संस्थांवरती दबाव आहे, विकत घेतला गेला. विधानसभा अध्यक्ष विकत घेतला गेला तर तुम्ही काय म्हणाल?
विधानसभा अध्यक्ष म्हणजे ज्याला त्याला ट्रायब्युनल म्हणून जी दर्जा दिला होता सर्वोच्च न्यायालयाने की तुम्ही न्याय करा, तोच जर विकत गेला तर तुम्ही कोणाकडे न्याय मागणार? हे जे शंभूराजे देसाई आहेत त्यांनी आपल्या आजोबांचा इतिहास एकदा वाचावा, तो किती न्यायप्रिय माणूस होता आणि आपण काय करतो आहोत हे समजून घ्यावं, एवढंच मी सांगेन. बाकी मला काय त्यांच्याविषयी बोलायचं नाही. बाळासाहेब देसाईंचा आदर्श आम्ही आजही बाळगतो. बाळासाहेब ठाकरेंना बाळासाहेब देसाईंविषयी फार प्रेम आणि आदर होता, न्यायप्रिय माणूस होता, नेता होता. त्यांनी आपल्या आजोबाचं जर चरित्र असेल एखादं ते वाचावं, नाही तर माझ्याकडे आहे, मी त्यांना पाठवेन. लोकनेते बाळासाहेब देसाई
साहेब, सातारमध्ये उदयन महाराज यांच्या नेतृत्वाखाली माहितीचा मेळावा होता. त्या संदर्भात.
चांगली गोष्ट आहे ना, छत्रपती महायुतीचे नेते आहेत, घ्यावं त्यांनी मिळावं. मी काय सांगणार की ज्या पक्षात आहेत त्या पक्षाशी त्यांनी इमान राखलं पाहिजे, कोणी असेल ते.
साहेब, निकालानंतर उद्धव साहेबांच्या सभा होत आहेत ठिकठिकाणी, त्याला डोंबाऱ्याचा खेळ म्हणलंय. संजय शिरसाट म्हणतात हा डोंबाऱ्याचा खेळ आहे आणि हा खेळ तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात गावोगावी घेऊन जावा.
करणार ना, गावोगावीच करणार खेळ. आणि गावागावात तुम्हाला लोक जर डोबाऱ्याकडे जो तो हंटर असतो ना, त्यांनी लोक तुम्हाला फोडून काढणार. हो,
अं, ठाकरे गट घाबरलेला आहे आणि त्यामुळं डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये तुम्हाला क्लीन केलं जाईल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
जाऊ द्या त्या मुख्यमंत्र्याला काय एवढं गांभीर्य नाही. गुलाम माणूस आहे तो दिल्लीचा, दीड वर्ष दिल्लीत मुजरे झाडण्यात गेला. काय महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठी माणसाचा अभिमान, बाळासाहेब ठाकरेंची शिकवण, आचरण काय का त्यांच्याकडे? सांगा ना मला, हे काय आम्हाला सांगा. सत्तेसाठी हपापले लोक डरपोक, ईडीला घाबरून पळाले. आम्ही तसे आहोत का? आम्ही आहोत, आम्ही लढतो, आम्ही लढू लढू आणि तुम्हाला गाडू. चला, thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.